नेमकं जर का आता कॉन्स्टिपेशन आहे कळालं आणि मेजर काही प्रॉब्लेम नाही, तर मग तुमच्याजवळ पेशंटला ट्रीटमेंट करण्यासाठी असलेले ऑप्शन काय असतात आणि कशा पद्धतीने तुम्ही ट्रीटमेंटला प्रोसीड करता?
सो कॉन्स्टिपेशनच्या ट्रीटमेंटमध्ये सगळ्यात पहिलं डिस्कशन लाईफस्टाईल आणि डाएट चेंजेसवर आहे.
ओके,
कुठल्याही पेशंटला मेडिसिन्स डायरेक्टली घेणं रेकमेंड करतच नाही आपण, आणि रिझन बिंग मेडिसिनची गरज पडतच नाही. जे काही कॉन्स्टिपेशनचे मेन कारणं आहेत हे आपल्या डाएट लाईफस्टाईल रिलेटेडच आहेत. तर त्याच्यात बदल करायचे म्हणजे काय करायचं, तर मग डाएटमध्ये आपण जसं म्हणालो फायबर्स, हाय फायबर डाएट महत्त्वाचं आहे. तर त्याच्यातही सोल्युबल इनसोल्युबल फायबर्स आहेतच. तर फळं दररोज 2 फळं हवीत, एकदा ब्रेकफास्टला एकदा इव्हनिंगला स्नॅक म्हणून रेकमेंड युजली आपण करतो. प्रत्येक जेवणासोबत काही ना काही सॅलड हवं. तर युजल किती सॅलड हवं, तर आपल्या जे काही जेवण आहे त्याच्यामध्ये चपाती भात जे काही आपलं स्टेपल असेल याच्यापेक्षा जास्त भाज्या आणि सॅलड ताटात हवं. एवढं खाल्लं गेलं तर इनफ फायबर्स तुम्ही खाताय. त्याच्यासोबत पाणी प्यायचं, थोडं पाणी प्यायचं जेवताना, त्याच्यानंतर बऱ्यापैकी पाणी पिलं गेलं पाहिजे. दिवसभरात 3 लिटर ॲटलिस्ट, जर उन्हात चाललं वगैरे होणार असेल किंवा जॉब असा असेल की आउटडोअर जास्त आहे तर 4 लिटरपर्यंत पाणी गरजेचं आहे.
घ्यायला पाहिजे.
खूप फायबर घेणंही बरोबर नाही आहे. अचानक हळूहळू फायबरचं सवय वाढवली पाहिजे. अचानक घेतलं तर ब्लोटिंग होतं, मग अजून त्रास वाढतो,
हे खूप कॉमनली सांगतात, कॉन्स्टिपेशन होतं मधून सडनली फायबर इंटेक वाढवतात, वाढवलं की मग ब्लोटिंग झालं म्हणून आणखीन त्याच्याबद्दल एक प्रॉब्लेम येतो.
खूप ब्लोटिंग होतं की बंद, मग फायबर घेणं परत बंद. आणि फायबरचं इंटेक खरंच कमी आहे. हो फळं खातो म्हणालात की हो हो खातो, आणि ते काहीतरी 2-3 दिवसात एखादं फळ असं होतं. तर आधी त्याच्यातही एक प्रकार आहे की फळांचं ज्यूस वगैरे घेणं, हे रिसर्च प्रूव्हन आहे. फळांचा ज्यूस घेण्याच्या ऐवजी जर फळं आपण चावून खाल्ली, सॅलड्स आपण चावून खाल्लं तर याचा इफेक्ट खूप चांगला येतो, कारण त्याच्यात ते पाचक तत्व सगळे शोषले जातात, थुंकी त्याच्यात मिश्रण होतं, त्याचं डायजेशन व्हायला सोपं पडतं.
आणि त्याच्यामध्ये चोथा जो असतो फळांचा तो तुम्हाला बल्क फॉर्म करण्यासाठी किंवा मोशन सॉफ्ट करण्यासाठी मदत करतो.
खूप उपयोगी ठरतं, खूप उपयोगी ठरतो. तर त्याच्यामुळे फायबर्स वाढवणं हे पहिलं काम झालं. दुसरं आहे पाणी पिणं. ते जसं म्हणालो तर इनफ पाणी फ्रिक्वेंटली, जसं जेवल्यानंतर अर्धा पाऊण तासाने 1 तासाने भरपूर पाणी पिलं तर आपण जसं म्हणालो आधी की फायबरचं मेन काम आहे पाणी शोषून घेणं. तर पाणी शोषून घेतलं तर ते फायबर्स ॲक्टिवेट व्हायलाही थोडासा वेळ द्यावा लागतो. तर आपण चावलंच आहे, पोटामध्ये तो सगळा चोथा अगदी असं ब्रेकडाऊन करतं स्टमक, त्याच्यानंतर पाणी पिलं की ते फायबर्समध्ये पाणी चांगलं अब्झॉर्ब होतं, ते पण एक महत्त्वाचं आहे. आणि थर्ड आहे एक्सरसाइज. तर फिजिकल ॲक्टिव्हिटी एक खूप महत्त्वाचं आहे. जितकं आपण सेडेंटरी लाईफस्टाईल होत चाललेलं आहे, कॉन्स्टिपेशनचे सगळे प्रमाण वाढत चाललेलं आहे.
प्रमाण वाढत जातं.
त्याच्यामुळे at least 30 to 40 minutes exercise at least 5 days a week हे महत्त्वाचं आहे. त्याच्यात एक्सरसाइजमध्येही कार्डिओ आणि आपलं थोडं फ्लेक्झिबिलिटी, स्ट्रेंथ ट्रेनिंग याचं combination along with core muscle exercises हे कॉन्स्टिपेशनसाठी महत्त्वाचं आहे.
Yes, more important. Okay,
तर हे रुटीन जे काही आपलं डाएट, लाईफस्टाईल चेंजेस आहेत, हे पहिलं केलं गेलं पाहिजे.
definitely.
त्याच्यानंतर औषधांबद्दल बोलूयात आपण.
आणि आणखीन एक महत्त्वाचं आहे, टॉयलेट हायजीन जो म्हणतो त्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत, त्याच्याबद्दल काही सांगू शकाल का सर?
अगदी you have hit the hammer on the head, nail. अगदी अगदी बरोबर बोललात तुम्ही की टॉयलेट ट्रेनिंग जे काही होतं आहे ते अगदी ह्या डिजिटल एजमध्ये कम्प्लीट बिघडलं आहे. तर हे टॉयलेट हायजीन हा जो शब्द आहे ते इथे खूप महत्त्वाचा आहे आणि ह्या हायजीनचा क्लिनलीनेसची काही महत्त्व हे नाही आहे. टॉयलेट हायजीन म्हणजे हे जे एटिकेट्स आहेत, टॉयलेट एटिकेट्स हे बदललेले आहेत की टॉयलेटवर मोबाईल घेऊन जा आणि मग त्याच्यावर इंस्टाग्राम, फेसबुक, न्यूज, व्हिडिओज बघत बसण्यामध्ये अर्धा पाऊण तास बसणं हे खूपच कॉमन झालेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं की आणि वेस्टर्न टॉयलेट जास्त स्पेशली याच्यामध्ये वेस्टर्न टॉयलेटची जी रिंग आहे त्याच्यावर बसून आपल्या खालच्या गुदद्वाराच्या इथलं प्रेशर वाढतं, हळूच पाईल्स होण्याचे रिस्क वाढते, पोट साफ होत नाही आहे, सारखंच स्ट्रेनिंग पोझिशनमध्ये आहात, त्याच्यामुळे ते मसल्स वीकनेस होतात. कॉन्स्टिपेशन वाढण्याचं उलटं हे खूप महत्त्वाचं कारण आजकाल होत चाललेलं आहे.
मोस्ट
त्यामुळे पेशंटला टॉयलेटमध्ये मोबाईल घेऊन जायचा नाही हे सांगितलं की अगदी असे आश्चर्यचकित होऊन बघतात ते की आणि खरंच घेऊन जायला नाही पाहिजे. टॉयलेट मध्ये मोबाईल नेला नाही ना, 5-10 मिनिटात माणूस बाहेर येतो.
बरोबर.
टॉयलेट ज्यावेळेस येते, ज्यावेळेस इच्छा होते त्यावेळेस टॉयलेटमध्ये जायचं, 5-10 मिनिटात काम झालं, बाहेर आलं की पुन्हा हे पुढे क्रॉनिक कॉन्स्टिपेशन व्हायचं रिस्क टळते.
मोबाईल टॉयलेटमध्ये घेऊन काही तर बघण्यापेक्षा बाहेर अलाराम लावून ठेवलं आणि त्याचं यूज केलं तर तुमचं 5 मिनिटामध्ये मोशन होईल, पुढचे 25 मिनिटं तुम्ही प्रोडक्टिव्ह यूज करू शकता तुम्ही.
अगदी अगदी अगदी. काय तुम्हाला फेसबुक हे सगळं करायचं आहे, मस्त सोफ्यावर खुर्चीत बसून करा. टॉयलेटवर बसून ते केलं की कॉन्स्टिपेशनला ते कारणीभूत ठरतं, हे खूप खरं.
माइंडफुल डेफिकेशन असं एक वेगळं कन्सेप्ट सांगितलं जातं, ज्याच्यामध्ये ॲक्च्युअली जे काही ओल्ड स्टोरीज वगैरे बघितलं, खूप मोठे मोठे इन्व्हेन्शन त्यावेळेला डोक्यामध्ये एक लाईट येतं म्हणतात. ॲक्च्युअल त्याचं कारण असं सांगतात सर, ज्या वेळेला मोशनला आपण बसलेला असतो, पहिल्या 5 मिनिटामध्ये मसल रिलॅक्स होणं, वरतून प्रेशर येणं, दोन्हीचं कोऑर्डिनेशन होणं आणि ब्रेनचं यूज करून तो पूर्ण defecation process within 5 minute particularly Indian टॉयलेटवरती होणं अपेक्षित आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल हातात घेऊन बसलं तर माइंड जो काय कोऑर्डिनेशन करायचं, माइंडफुल डेफिकेशन करायचं, तो होत नाही. त्यामुळे तुमचे डिसिनर्जिक डेफिकेशन वगैरे सगळ्या गोष्टी प्रकार वाढतात असं आपण म्हणतो.
अजून वाढत चाललं. अगदी बरोबर आहे.
Okay okay
तर हे मोबाईल टॉयलेटमध्ये घेऊन जायचं नाही ही खूप स्ट्रिक्ट ॲडवाईस आहे आणि स्पेशली कॉन्स्टिपेशनच्या पेशंट्समध्ये खूप सारं खूप इन्सिस्ट करतो मी याच्यासाठी की अर्ज आल्यानंतर जाणे आणि मोबाईल न नेणे.
okay okay.
आणि जर का आता आजकाल आणखीन एक नवीनच आहे की वेस्टर्न टॉयलेट आहे घरी म्हणून मला कॉन्स्टिपेशन आहे. नाही, वेस्टर्न इंडियन टॉयलेटमध्ये नेमकं काय फायदेशीर असतं आणि जर का आता आजकाल कुठेही इंडियन टॉयलेट बघायला भेटत नाही, तर वेस्टर्न टॉयलेट असेल कसं त्या गोष्टींना आपण ओव्हरकम करू शकतो, ह्याच्याबद्दल काही सांगू शकाल का?
सो इंडियन टॉयलेटवर जे पोश्चर आहे ते नक्कीच हेल्पफुल आहे आपल्या कॉन्स्टिपेशनसाठी, कारण त्याच्यामध्ये रेक्टम आणि हा जो काही आपला आतला भाग आहे आतड्यांचा तो स्ट्रेट असल्याकारणाने मोशन्स होणं सुरळीत होतं. पण जसं म्हणालो, मोस्ट ऑफ the times आता आपला वेस्टर्न टॉयलेटचंच आहे, पण वेस्टर्न टॉयलेटवर बसूनही जर एखादा छोटा प्लास्टिकचा स्टूल घेतला आणि त्याच्यावर जर पाय ठेवलं की एम काय आहे की गुडघे आपल्या हिप्सपेक्षा वर पाहिजे.
ओके.
गुडघे जर हिप्सपेक्षा वर असतील, आपल्या खुब्याच्या वर गुडघे असतील, तो पोटावर बरोबर ते प्रेशर पडतं आणि रेक्टम ते सरळ होतं. मुवमेंट नॉर्मल बावल मुवमेंटसाठी खूप फायदेशीर असतं ते एक पोझिशन आहे.
आणि तो प्युबोरेक्टॅलिस सुद्धा कम्प्लिटली रिलॅक्स होतं, त्यामुळे निघतो.
रिलॅक्स होतं,
आणि इंडियन टॉयलेटवरती मोबाईल घेऊन 15 मिनटं कोणी बसू शकत नाही सर, 5 मिनिटामध्ये उठून घासलायचं आहे.
बसू शकत नाही आजकालच्या फिटनेस लेवलमध्ये तर नाही सर, बरोबर. <laughs>
<laughs>